मग मला सांगा, तीर्थामध्ये स्नान केल्याच्या नंतर आपलं जे काही पाप आहे ते नष्ट होतं, पण संत महात्मे कुठं पाप करतात? अखंड भगवंताचं भजन करतात, मग त्यांना तीर्थामध्ये स्नान करण्याची गरज काय? त्याला एक कारण आहे. पहा, संत महात्मे स्नान करण्याकरिता तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातात ते आपल्यासाठी, की संत महात्म्यांकडे पाहून आपणही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन स्नान करावं, आपलं पाप धुवून यावं. मग मला सांगा, पाप करता का तुम्ही? पाप एक तर असं करा, नाही तर असं करा. नाही करत पाप अजिबात. आपण लग्न केलं हेच मोठं पाप केलं, त्याच्यापेक्षा दुसरं सांगण्याची गरज नाही. पहा, पाप आपण सांगून आणि विचार करून नसतो करत, कळत न कळत आपल्याकडून घडत असतं पाप. मी सुद्धा म्हणू शकत नाही की मी पाप नाही करत म्हणून, माझ्याकडून नाही होत असेल असा काही विषय नाही. मग संत महात्मे पाप करतायत कुठलं, त्यांनी कसं काय तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन त्यांनी का स्नान करावं? त्यांचं कारण काय स्नान करण्याचं? कारण तेच बोलता चालता, तेच चालतं बोलतं तीर्थक्षेत्र आहेत. कोण? संत महात्मे. संत महात्मे महात्म्यांनी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं आणि आपण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं, आपण आपलं पाप धुवून काढतो, पण तीर्थाचंही पाप धुवून काढण्याची ताकद, अधिकार, क्षमता संत महात्म्यांत आहे. आपण जे गंगेत पाप सोडून येतो ते पाप संत महात्मे आंघोळ करून स्नान करून संत महात्मे बाजूला करत असतात. पहा, आणि याच जन्माला आलो, त्याच देहाला आलो तरच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊ शकतो. कारण जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थक्षेत्रे जाय चुकवू नको. जोपर्यंत आपले हात चालतायत, आपण बोलू शकतोय, आपल्यामध्ये क्षमता आहे, ताकद आहे, तोपर्यंतच आपण तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊ शकतो, आपलं पाप धुवून येऊ शकतो. पण तिथं जाणं गरजेचं असतं. पहा, मग संत महात्मेच चालतं बोलतं तीर्थक्षेत्र आहेत, त्यांनी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी का जावं? आपल्याला उपदेश केलाय की आपल्याला एक सवय असते. पहा, कोणाचं बघितल्याशिवाय आपण काही करत, दुसऱ्याचा अगोदर पाहतो आणि नंतर आपण करतो, मग ते काही असू द्या. पहा, एकीने जर दिवा लावला तर दुसरी म्हणेल नाही बाई शिवरात्रीचा महिना चालू आहे, आपण काय करू, आपण बी दिवा लावू, कोणाचं दुसऱ्याचं पाहू. अगोदर सुचलं होतं का? आपल्याला सवयच आहे, मनुष्य जातीला सवयच आहे की दुसऱ्याचं पाहिल्याच्या नंतर करावं वाटत असतं. संत महात्म्यांनी आपल्याला एक विचार चांगला आणून दिला. त्यांनी तीर्थक्षेत्र का केलं, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन स्नान का केलं, आपण त्यांच्याकडे बघून तीर्थ करावीत म्हणून ते त्यांनी तीर्थ केले अगोदर. पण त्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर नारद मुनी पाहतात तर कुकर्म करणारे कर्म करणारे लोक आहेत, वाईट कर्म करणारे लोकही तिथे आहेत. नारद मुनींना वाईट वाटतं. अगदी शेवटी या उद्देशानं यमुच्या यमुनेच्या तटावरून नारदजी निघाले. यमुनेच्या तटावरून जात असताना नारद मुनींनी पाहिलंय त्याच यमुनेच्या तटावरती एक सुंदर अशी स्त्री अगदी नक्षत्रासारखी दिसतीये, सुंदर स्त्री, आणि ती रडतीये. तिच्या मांडीवरती दोन वयोवृद्ध म्हातारे पुरुष आहेत, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत ती रडतीये. त्या सुंदर स्त्रीला सुंदर काहीतरी स्त्रिया वारा घालण्यासाठी आहेत, वारा घालण्यासाठी काही स्त्रिया आहेत, पण ही स्त्री रडतीये. नारद मुनींनी ते दृश्य पाहिलं आणि पाहूनही तसेच पुढे निघाले. त्याच महात्म्यांना सुंदर स्त्रीनं पाहिलं आणि सांगू लागली, महात्मा रुक जाओ, महात्मा थांबा, मला तुम्हाला बोलायचंय, मला तुम्हाला सांगायचंय. महात्मा म्हणतात, आवाज का दिला मला, का बोलवलं मला, काय काम आहे असं आमच्याकडे, कोण आहात तुम्ही आणि रडतायत का, तुमचं रडण्याचं कारण काय? तेव्हा तीच सुंदर स्त्री नारद मुनींना सांगू लागली, भो भो सादूषणं तिष्ठं मपचिंतामपि नाशय दर्शनं तव लोकस्य सर्वथा गहरं परम. बाबा थांबा, मला तुम्हाला बोलायचं आहे. भक्तिदेवी म्हणतात, ती सुंदर स्त्री म्हणते, बाबा मला ओळखलं नाही तुम्ही, मी तर भगवान श्रीकृष्ण भगवंताची प्राणवल्लभ आहे, माझं नाव भक्ती, साक्षात भक्तिदेवी आहे मी. नारदजी म्हणतात, भक्तिदेवी तू रडतेस का आणि आम्हाला काय बोलवलं, तुमचं रडण्याचं कारण तरी काय? भक्तिदेवी सांगू लागल्या, महात्मा जेव्हा माझं रडण्याचं कारण तुम्ही ऐकाल, जेव्हा माझी पूर्ण कथा तुम्ही ऐकाल, तेव्हा तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल की किती त्रास आहे म्हणून. भक्तिदेवी सांगू लागल्या, ऐका लक्षपूर्वक, महात्मा माझं नाव भक्ती आहे, द्रविड देशात माझा जन्म झाला, कर्नाटक कर्नाटकात वाढले, महाराष्ट्रात मला मान मिळाला, गुजरातमध्ये गेले तर माझा कुणीच स्वीकार केला नाही, कारण तिथे खूप श्रीमंत लोक आहेत जे भगवंताविषयी ज्यांना प्रेम नाही, श्रद्धा नाही, निष्ठा नाही, भाव नाही, जे कधीच भगवंताची भक्तीच करत नाही, त्यांनी माझा स्वीकारच नाही केला, म्हणून मला वृद्धत्व प्राप्त झालं. पहा, आणि त्यावेळी असं सांगितलं जातं, पहा सुंदर असं वाक्य आहे ते तुम्हाला सांगते. श्रीमंत पूजा करतात श्रीमंत लोक, पण कोणत्या देवाची? बालाजीची. सगळ्यात श्रीमंत देव कोणता आहे? बालाजीचे ना. असं म्हटलं जातं, सोन्या नाण्यानं सजतो श्रीमंताचा बालाजी आणि बेला फुलांनाही होतो गरिबाचा विठू राजी. श्रीमंत पूजा करतात, भगवंताचं भजन करतात, पूजा पाद्य करतात, पण कोणाचं? बालाजीचे करतात. भक्तिदेवी सांगू लागल्या, वृंदावनात आली, वृंदावनात आल्याच्या नंतर सगळ्या लोकांनी मला डोक्यावरती घेतलं, लोकांनी मला डोक्यावरती घेतलं, रात्रंदिवस माझं भजन करू लागले आणि लोकांनी मला डोक्यावर घेतलं. अखंड भजन केल्यामुळे, अखंड भक्ती केल्यामुळे मी परत तरुण झाले, मला तारुण्य प्राप्त झालं. पण एक सुंदर असं एक सांगते पहा उदाहरण तुम्हाला. भक्ती आपल्याला करायची आहे, आपल्या जीवनात जर भक्ती करायची असेल त्याच्यासाठी आपल्याला अंतःकरणातून जर ती केली तर त्याची फलप्राप्ती होऊ शकते, बरोबर? आपण करतो, सोमवार आला तर महादेवाची भक्ती करतो, बरोबर? मंगळवार आला तर देवीची करतो, हां, बुधवार आला तर प्रत्येक वारी आपण वेगवेगळ्या भगवंताची भक्ती करतो. शनिवार आला तर हनुमानजीची करतो, रविवार आला तर खंडोबाची करतो, हा, परत मंगळवार आला हे लखाबाई माझी आई, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. हे लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला. दरपुन बेला घाली तो मी साज, हातात चंग पायी वाकी वाज. दरपुन बेला घाली तो मी साज, हातात चंग पायी वाकी वाज. आभरण लेतो नाव तुझ घेतो, आभरण लेतो नाव तुझ घेतो, सदा पाण्याच्या घोटाला आई ग, सदा पाण्याच्या घोटाला. हे लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला,
लखबाय पोतराज आलाय भेटीला.
जय हो आई दादा.